दिव्यांग रहिवाशांना न्याय मिळवून दिल्याने पोलीस अधिकारी व इतर कर्मचाऱ्यांचा सत्कार. मलकापूर तालुक्यातील लोणवडी येथील अपंग रामा धोंडू दोळे, लक्ष्मण धोंडू दोळे या दोघा भावांच्या जाण्या येण्यासाठी शासकीय जागेवर अतिक्रमण करून ग्रामपंचायतच्या नमुना आठपेक्षा जास्त प्रमाणात जागा ताब्यात घेणाऱ्या मायलेकांसोबत तिघांनी मिळून रस्ता अडविल्याप्रकरणी अपंग बांधवासह कुटुंबियांनी प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दोळे परिवाराने मलकापूर पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. त्या आमरण उपोषणाची दखल घेत ग्रामपंचायत प्रशासनाने दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विजय दिनकर दोळे व दिलीप जयंत बावस्कर यांच्या ताब्यातील अतिक्रमित बखळ जागेतून आठ फूट रुंदीचा रस्ता दोघांच्या संमतीने अपंग दोळे बांधवांसाठी कायमस्वरूपी देण्याचा निर्णय ग्रामपंचायतच्या प्रशासनाने घेतला. ग्रामपंचायत प्रशासनाने घेतलेल्या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करत सदरचा रस्ता मोकळा करून दिला. अपंग बांधवांचा रस्ता मोकळा करून दिल्याने प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळेमध्ये छोटेखानी कार्यक्रम आयोजित करून मलकापूर ग्रामीण पोलीस निरीक्षक संदीप काळे, सरपंच सौ प्रियंका श्रीकांत खर्चे, उपसरपंच परीक्षित खर्चे, ग्रामसेविका जयश्री नाफडे, बीट जमादार दिलीप तडवी, पोलीस पाटील अशोक बावस्कर, ग्रामपंचायत सदस्य राजू बावस्कर, मुख्याध्यापक अशोक खोळके, शिवसेना शहर प्रमुख तथा पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष गजानन ठोसर, अपंग संघटनेचे राज्य सचिव शेख कलीम, सुनील दोळे, दिलीप बावस्कर, दिव्यांग वसीम शेख, सचिन मोरे, अलाउद्दीन खान, शेख राजीक, शंकर सातव, इम्रान शेख, एन सी पी अल्पसंख्याक शहर अध्यक्ष मलकापूर शहर आदींचा लक्ष्मण दोळे, गीताताई कठोरकार, दिलीप दोळे, सतीश वाघ, तुषार दोळे, माजी सैनिक सुभेदार ज्ञानदेव इंगळे, भिका कठोरकार, पवन दोळे यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.